कृषी विभागाच्या पोखरा अंतर्गत उटी येथे ग्राम कृषी विकास समिती स्थापन. प्रतिनिधी भिकाजी दाभाडे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. दिनांक 2/4/2025 रोजी ग्राम उटी येथे नानाजी संजीवनी प्रकल्प पोखरा अंतर्गत ग्राम कृषी विकास समिती स्थापन करण्यात आली. त्या समितीमार्फत ऑनलाईन प्रशिक्षण घेण्यात आले. संबंधित प्रशिक्षणास ग्राम विकास समितीतील सर्व सदस्य, स्वयंसेवक तसेच कृषीताई व गावातील शेतकरी इत्यादी उपस्थित होते. वरील समिती स्थापन करण्याबाबत मार्गदर्शन कृषी अधिकारी DL Deshmukh यांनी केले. तसेच त्यांच्या मार्गदर्शनानुसार वरील समिती स्थापन करण्यात आली. सदर समिती ही सरपंच वैशाली सुरेश काठोडे, उपसरपंच कौशल्य वामन दाभाडे, कृषी अधिकारी DL Deshmukh, सचिव JU Aghav, तलाठी HR बोरे तसेच ग्रामपंचायत सदस्य प्रकाश राठोड, रियानाबी शेख चौक, शौकत अरविंद धोटे, नंदकुमार दाभाडे व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, त्यामध्ये वसंता घायवट, अंकुश दाभाडे, वसंता आंबोरे, मोतीराम हरमकर, विजय दाभाडे, सादिक खान पठाण, शेषराव धोटे, सचिन धोटे, शेख आदिल, श्रीराम राठोड, किरण राठोड, इतर गावकरी इत्यादी गावातील व्यक्ती सदर समितीच्या स्थापन करतेवेळी हजर होते. Maharashtranews24live प्रतिनिधी भिकाजी दाभाडे त्यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. तसेच भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
केली होती, पोखरा सभा होती. संबंधित ग्रामविकास समितीचं प्रशिक्षण झालेलं आहे इथं आणि जे स्वयंसेवक निवडलेले आहेत त्यांचं सुद्धा प्रशिक्षण झालेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्या गावचं आपण कसं सूक्ष्म नियोजन करायचं या संदर्भात महाराष्ट्र शासनाने ज्या आपल्यासाठी जे प्रशिक्षण आयोजित केलं होतं त्या प्रशिक्षणासाठी गावातील उटी येथील गावकरी तसेच कृषी विकास समितीचे सर्व सदस्य हजर होते व ते प्रशिक्षण चांगल्या प्रकारे पार पडलं.